हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या हद्दीत असलेल्या अभिरुची रिसॉर्टवर खाद्यगृहात बेकायदेशीर नृत्यविष्कार करून पार्टी करत असताना पोलिसांनी कारवाई करून रिसॉर्ट मालकासह 24 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये 8 महिलांसह 16 पुरुषांचा समावेश आहे. याबाबतची फिर्याद जयसिंगपूर उपविभागीय पोलीस कार्यालयात प्रतिनियुक्तीवर असलेले प्रकाश नारायण हंकारे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या हद्दीत असलेल्या अभिरुची रिसॉर्टवर खाद्यगृहात बेकायदेशीर नृत्याविष्कार करून पार्टी करत असताना पोलिसांनी कारवाई करून रिसॉर्ट मालकासह 24 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये 8 महिलांसह 16 पुरुषांचा समावेश आहे. मुंबई पोलीस कायदा कलम 1951चे कलम 33(2) 131 प्रमाणे 8 महिलांसह आदिल लक्ष्मण कोळी वय 42 राहणार मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, लाडसाब सुलतान कोकणे वय 42 राहणार कराड, इम्तियाज मुबारक शेख वय 42 राहणार कडेगाव, जिल्हा सांगली, अभिजित नरसिंह शिंदे वय 36 राहणार इचलकरंजी, हॉटेल मालक जगदीश कृष्णात पाटील वय 24 राहणार कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, अल्फाज कासिम शेख वय 26 राहणार मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, समीर नूर मोहम्मद मोमीन वय 31 राहणार कराड, जिल्हा सातारा, विजय बिरू पुजारी वय 26, अकीब लियाकत पठाण वय 26, मजहर बदरुद्दीन पिरजादे वय 35 राहणार मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, अक्षय संजय मोकाशी वय 31 राहणार कराड, वाहिद बाबासो मुल्ला वय 27 राहणार विंग, तालुका कराड, प्रमोद तुकाराम जाधव वय 41 राहणार मार्केट यार्ड कराड, जिल्हा सातारा, कौस्तुभ शिवाजी यादव वय 25 राहणार विंग, तालुका कराड, साहिल लियाकत मुल्ला वय 30 राहणार कार्वे नाका कराड, जिल्हा सातारा, अमीन रसूल शेख वय 25 मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा अशा 16 पुरुषांसह 24 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे सर्वजण अभिजित नरसिंह शिंदे यांच्या मालकीच्या अभिरुची रिसॉर्ट्सवर काही दिवसांपूर्वी मध्यरात्रीपर्यंत पार्टी करत असताना पोलिसांनी छापा टाकलाय. यावेळी हे सर्वजण 8 महिलांसह नाचगाणी करत होते. ते नेमक्या कोणत्या अवस्थेत होते, त्यांनी काय प्राशन केलं होतं, याविषयी मोठी गोपनीयता का पाळण्यात आली होती, असे अनेक प्रश्न अनुत्तरित असून या गुन्ह्याचा तपास पोलीस करतायत.